आज हे सर्व अनाथ माणसं घेऊन पंढरपूर सोडण्याची आमच्यावर वेळ आली. हे सर्व अनाथ लोक घेऊन पंढरपूर काय Solapur जिल्हा सोडून दुसऱ्या जिल्ह्यात जाण्याची आमची वेळ आली. तर मित्रांनो, विठ्ठलाची मी माफी मागितलेली आहे आणि आता तुमची बी माफी मागतो. माफी का मागतोय की शेवटी माझी जी मनात इच्छा नव्हती की पंढरपूर तालुक्यातला आश्रम बंद करावा लागेल, हे मला स्वप्नातसुद्धा विचार आला नव्हतं. पण हेच आश्रम आपल्याला Solapur जिल्ह्यात सोडूनच करावं लागणार आहे, याच्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही. कारण आपली आर्थिक परिस्थिती मित्रांनो आश्रमची आणि आपली खूप नाजूक आहे, त्यामुळं आपण स्वतःच्या जागेत आश्रम करणं शक्य नाही, भाडं भरणं बी आपल्याला परवडत नाही. त्यामुळं Solapur जिल्हा सोडून आपण जागा घ्यायचा निर्णय घेतलेला आहे. त्याबद्दल मी पाच मिनिटं तुमच्यासोबत बोलतो मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ थोडा वेगळा होणार आहे, कारण आजपर्यंत ह्या विषयावरती मी तुमच्यासोबत कधी बोललो नव्हतो आणि आज ही बोलायची माझ्यावरती वेळ आलेली आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम मी विठुरायाची मनापासून माफी मागतोय आणि दिलगिरी व्यक्त करतोय. ते कशामुळं की विठुरायाची माफी का मागतोय मी, की हे जे आपला आश्रम आहे हे पंढरपूर तालुक्यातील व Solapur जिल्ह्यातील आपल्याला बंद करावं लागणार आहे आणि हेच आश्रम आपल्याला दुसऱ्या कोणत्या तरी जिल्ह्यात सुरू करावं लागणार आहे. याचं कारण असं आहे की सध्या ज्या ठिकाणी आपला आश्रम आहे त्या ठिकाणी आपल्याला जास्त माणसं वाढवता येत नाही, बाथरूम लांब आहे आणि बऱ्याच अशी भांडणं, तंटा, शेजार पाजारांचा त्रास हे तुम्हाला माहीतच आहे, मी काही जास्त सांगत नाही त्याबद्दल. पण पंढरपुरात आश्रम व्हावं ही माझी मनापासून इच्छा होती मित्रांनो. पंढरपुरात आश्रम व्हावं ही माझी मनापासून इच्छा होती, कारण जी आपली जन्मभूमी आहे तीच आपली कर्मभूमी असावी ही माझी मनापासून एक इच्छा होती. पण असं कधीच होणार नाही, कारण विठुरायाच्या नगरीमध्ये जागेचे रेट हे भयानक वाढलेले आहेत. कारण वारकरी लोक इथं मठ बांधण्यासाठी पाहिजे तेवढ्या किमतीत जागे घेत आहेत आणि ते जागे मठासाठी बांधत आहेत. त्यामुळं पंढरपुरात जागेची किंमत ही भयानक अशी वाढलेली आहे. त्यामुळं आपण जे आपलं जे पंढरपुरात आश्रम उभं करण्याचं स्वप्न होतं हे स्वप्न स्वप्नच राहणार आहे. कारण एक कोट वीस लाख रुपये एकरप्रमाणे जागा घ्यायची आपली ऐपत नाही.
वीस गुंठे जरी जागा घ्यायची म्हटली तरी साठ लाख मोजायची आपल्या ऐपत नाही. तर माझं एवढंच म्हणणं आहे की जी जागा आपल्याला वीस गुंठे पंढरपुरात जर साठ लाख रुपयाला मिळत असेल तीच जागा दुसऱ्या जिल्ह्यात दहा लाखला पण मिळते, बारा लाखला पण मिळते, पंधरा लाखला पण मिळते. फक्त आपली एक इच्छा आहे की पंढरपुरात आश्रम उभा करायचा आहे. एवढ्या क्षुल्लक कारणामुळं आपण एवढे मोठे पैसे खर्च करू शकत नाही, कारण जागा घेऊन तिथं डेव्हलपमेंट करायची आहे. कंपाऊंड आलं, रूमा आल्या, हॉल आलं, किचन आलं, देवघर आलं, सगळं आलं. पण देवाची भक्ती आपण पंढरपुरातच येऊन करावं असं नाही. ज्या ठिकाणी ज्या जिल्ह्यात आपण आपला आश्रम सुरू करतोय त्या जिल्ह्यात आपण त्या आश्रममध्ये छान असं विठ्ठल रखुमाईचं मंदिरसुद्धा उघडूया. कारण आपल्याकडं पर्याय आणि ऑप्शन अजिबात राहत नाही मित्रांनो, पर्याय आणि ऑप्शन आपल्याकडे अजिबात नाही.
हा, बसेल बसेल.
तर ह्याच कारणानं मी देवाचरणी विठुरामाई विठ्ठल रखुमाईचरणी नतमस्तक होऊन एवढीच माफी मागतो की देवा मला माफ कर. आज हे सर्व अनाथ माणसं घेऊन पंढरपूर सोडण्याची आमच्यावर वेळ आली. हे सर्व अनाथ लोक घेऊन पंढरपूर काय Solapur जिल्हा सोडून दुसऱ्या जिल्ह्यात जाण्याची आमची वेळ आली. आश्रम कुठेही असू दे, ह्यांची सेवा होणे खूप महत्त्वाचं आहे. असं नाही की पंढरपूर तालुक्यातच फक्त बेवारस माणसं गावतात, बाकीच्या जिल्ह्यात बाकीच्या तालुक्यात सगळीकडे बेवारस माणसं सापडतात. त्यामुळं ज्या ठिकाणी आपल्याला जागा कमी पैशात भेटेल, ज्या ठिकाणी स्कोप कमी असेल त्या ठिकाणी, कारण आपलं जेवढं बजेट आहे त्या बजेटमध्ये आश्रमची जागा बी घेतली पाहिजे आणि आश्रम पण उभं झालं पाहिजे.
एक आणि एक दोन सात एक.
कंपाऊंडचा खर्च असेल, बाकी सर्व खर्च असेल. तर मित्रांनो यासाठी सर्वप्रथम विठ्ठल रखुमाई चरणी माफी मागतो आणि पंढरपूर गादेगाव या ठिकाणचा आश्रम आपल्यावर लवकरच बंद करायची वेळ येणार आहे. कारण स्वतःच्या जागेत आपल्याला आपला आश्रम न्यायचं होतं, पण स्वतःच्या जागेत पंढरपूर तालुक्यात तर आपला आश्रम होऊ शकत नाही आणि Solapur जिल्ह्यात बी होऊ शकत नाही. कारण आपल्या तालुक्यात आणि आपल्या जिल्ह्यात जमिनीचे रेट हे एक कोटी वीस लाख रुपये एवढे जर असतील तर कसं घ्यायचं? प्रत्येक गुंठा चार लाख, पाच लाख, दहा लाख आहे. तर एवढे पैसे आपण आणायचे कुठनं? हे जे आपण Anathashram चालवतोय हे Anathashram फक्त आणि फक्त आपण यूट्यूबच्या जीवावर चालवतोय. आपल्याला दुसरी कुठली मदत येत नाही. यूट्यूबचं पेमेंट आणि तुम्ही केलेली मदत ह्या दोन गोष्टीवर आपला Anathashram चालतो. तर याच्या व्यतिरिक्त आपल्याला कोणी एक रुपयाची अजून मदत केली नाही. तुम्ही जे व्हिडिओ बघता, व्हिडिओच्या माध्यमातून मदत पाठवता, लाईव्हच्या माध्यमातून मदत पाठवता व यूट्यूबचं पेमेंट येतं. एवढं मनावर हात ठेवून सांगतो की एवढीच आपली आर्थिक कमाई आहे. बाकीचं कोणी सुद्धा एक रुपया आपल्या आश्रमला आणून देत नाही. बोलणारे बरेच आहेत की सलमान भाई मी तुम्हाला एवढं देतो तेवढं देतो, पण पैसे हातात पडूस तर मित्रांनो काय खरं नसतं. त्यामुळं हा मी अंतिम निर्णय घेतोय की हे सर्व अनाथ आश्रममधले आपले अनाथ सदस्य घेऊन दुसऱ्या जिल्ह्यात, ज्या जिल्ह्यात आपल्याला कमी भावात जागा मिळेल, कमी रेटमध्ये जागा मिळेल, अशा जिल्ह्यात आपलं आश्रम स्थलांतर करायचं हा निर्णय मी एवढ्या दोन चार दिवसात घेतलेला आहे. कारण रोज जागा बघायला जातोय, एक दिवस खडा नाही आपला, रोज जागा बघायला जातोय. फक्त जागेचे रेट एवढे गगनाला पंढरपूर तालुक्यात भिडलेत की आपण मनात विचार सुद्धा आणू शकत नाही की एवढ्या प्रमाणात रेट झाले. तर आपली कॅपॅसिटी नाही, आपलं बजेट नाही एवढं महाग जागा घ्यायची. त्यामुळं आज विठू रुक्माईची मूर्ती समोर का घेऊन बसलोय की पंढरपूर Being human Pandharpur हे आपण नाव का दिलं होतं, तर आपलं Being human Pandharpur anathashram हे पंढरीत आपण सुरू करत होतोय. पंढरीत सुरू केलं, पंढरपूरपासून दहा किलोमीटर गादेगाव आहे, या ठिकाणी आपण आपला आश्रम पण आणलं. पण या ठिकाणी आश्रम आणल्यानंतर सुरुवातीपासून आपल्या आश्रमला किती विरोध आहे तुम्हाला माहीत आहे. समोरचं कंपाऊंड असो किंवा शेजाऱ्यांची आपली भांडणं असो किंवा या अनाथांना रोडला काढताना सुद्धा आम्हाला भीती वाटते. तर बरेच अशी कारणं आहेत गादेगावमधला आश्रम बंद करायचं. पण आम्ही काय ठरवलेलं, गादेगावमधला आश्रम बंद करू आणि कुठं जर लोन वगैरे करून अर्धाभर एकर जागा, दहा वीस गुंठे जागा घेऊ आणि आपला आश्रम सुरू करू. तर हे अशक्य गोष्ट आहे. पंढरपूर तालुक्यात जागेचे भाव एवढे गगनाला भिडलेले आहेत की आपण पंढरपूर तालुक्यात जागा घ्यायचा विचार सुद्धा मनात आणू शकत नाही. आज सुद्धा दोन तीन जागा बघून आलो तर साठ लाख रुपये वीस गुंठ्याची किंमत सांगतात. अजून दोन तीन ठिकाणी बघून आलो, पाच लाख रुपये गुंठा, दहा लाख रुपये गुंठा असे आपल्या जमिनीचे रेट पंढरपुरात चालू आहेत. तर कसं पंढरपुरात आश्रम सुरू करायचं सांगा. तर विठुराया चरणी एवढीच पुन्हा एकदा माफी मागतो की देवा, हे सर्व अनाथ माणसं घेऊन आपल्यावर पंढरपूर सोडण्याची वेळ आलेली आहे. पंढरपूरच नाही तर Solapur जिल्हा सुद्धा सोडण्याची वेळ आलेली आहे. तर मित्रांनो, मी काहीच करू शकत नाही, कारण माझ्याकडे पर्याय आणि ऑप्शन शिल्लक नाही आहे. मी खूप मनापासनं तळमळीपासनं प्रयत्न केला की आपला आश्रम व्हावं, अमकं व्हावं, तमकं व्हावं, पण आश्रम व्हायची शाश्वती खूप कमी आहे. जागा भाड्याच्या जागेत आपलं बजेट कमी पडतंय, महिन्याला भाडं कुठनं आणायचं. आता गादेगावमध्ये जे आपला आश्रम आहे त्याचा खर्च महिन्याचा साठ हजार रुपये आहे. ते साठ हजार रुपये कसं तरी यूट्यूबच्या माध्यमातून पेमेंट येतं, लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही मदत करता, त्यातनं कसं तर ते पूर्ण होत आहे. पण आता इथनं पुढं ती माझी कॅपॅसिटी राहणार नाही. मी एक प्रामाणिकपणे एक प्रयत्न केला होता की पंढरपुरात आश्रम व्हावं, कारण पंढरपुरात तीर्थक्षेत्र असल्यामुळं बेवारस माणसं आणून सोडले जातात. रामपाल असू दे, दशरथ असू दे, किंवा यातली बरीच अशी सदस्य आपण पंढरपुरातनं रेस्क्यू करून आणले. कारण लोकांना माहीत आहे पंढरपुरात आश्रम आहेत, पंढरपुरातले आश्रमाला घेऊन जातात. पण मित्रांनो, त्यांनी त्यांची अडचण दूर करतात, पण आपली अडचण कोण दूर करणार? आज तीन चार वर्ष झालं पंढरपुरात काम करत असताना एवढ्या सगळ्या अडचणीला सामोरे गेलो. पंढरपुरात बरेच आश्रम आहेत, आपलं पण आश्रम आहे. तर आपल्या आश्रमला पंगत कोल्हापूर, सांगली, मिरज, गोवा, दुबई, मुंबई, पुणे अशा ठिकाणी आपल्या आश्रमाला पंगत येतात. पण पंढरपुरातल्या पंगत आपल्यापर्यंत येत नाही. पंगत म्हणजे काय, यांना रोज काहीतरी कोणाचा वाढदिवस, कोणाची पुण्यतिथी, कोणाचा जर काय कार्यक्रम असलं तर त्या निमित्तानं आपण यांना गोडधोड आणि चांगलं जेवण देतो. तर पंढरपूर गादेगावमध्ये अन्नदान न येण्याचं आणि आपल्यापर्यंत लोक न पोचण्याचं कारण की मला तर ह्या गोष्टीवर माझं माझ्या जातीवरनं माझं अस्तित्व संग समजलं जातं की एक मुस्लिम व्यक्ती आश्रम चालवतोय, त्याला आपण कशाला मदत करायची. तर हा मुस्लिम व्यक्ती रोडवरची बेवारस माणसं आणून सांभाळतोय. तुम्ही ज्या पण आश्रमला जाताय, अन्नदान करताय, वृद्धाश्रम असो काही बी असो, फक्त जिथं अन्नदान करताय तिथं तुम्ही असं त्यांना जाऊन एक शब्द विचारा की तुमच्या आश्रममधली असणारी सर्व माणसं तुम्ही रस्त्याच्या कडेनं बेवारस असलेले आणलेले आहेत का, ही लोक अनाथ आहेत का, एवढंच तुम्ही प्रश्न विचारा आणि तिथं अन्नदान करा. कारण अशी काही Anathashram आहेत की ज्या ठिकाणी Vrudhashram आहेत, ज्या ठिकाणी समजा आता हे रामपाल आहे किंवा अब्दुलभाई आहेत, तर अब्दुलभाईचं वय जास्त झालेलं आहे, त्यांच्या मुलाला त्यांना सांभाळायची ऐपत नाही किंवा घरात म्हातारा वडील ठेवायची इच्छा नाही, तर असे लोक काय करतात, एखाद्या वृद्धाश्रममध्ये वडिलाला नेऊन सोडतात आणि तिथं काहीतरी महिन्याला पाच दहा हजार रुपयाची पावती पाडतात. पेड वृद्धाश्रमचं जास्त क्रेज सुरू झालेला आहे. पन्नास जरी माणसं दहा हजारनं किंवा पाच हजारनं सांभाळली तर माणसं पैसे झाले किती. तर अशाच प्रकारे मित्रांनो पेड Vrudhashram म्हणजे पैसे कमवायच्या हेतूने वृद्धाश्रमचा बराच असा व्यापार सुरू झालेला आहे आणि ह्या व्यापारामध्ये आपल्यासारखं काम करणाऱ्याची किंमत कमी होत चाललेली आहे. तर तुम्ही नेहमीच बघता बरेच असे आश्रम आहेत की रोडवरनं निराधार, अनाथ, बेघर, बेवारस, मनोरुग्ण, अंध, अपंग, मतिमंद हे रस्त्याच्या कडेनं कचऱ्यातनं आणायचा आणून आपण यांना सांभाळतो. पण जे लोक व्हिडिओ बघतात तेच लोक आपल्याला अन्नदान देतात, आपल्या आश्रमला पंगत देतात आणि त्याच्या जीवावर सुद्धा आपलं बरंच असा आश्रम सुरू आहे. पण आज अशी वेळ येऊन आपल्यावर ठेपली. आपण बरेच वर्ष आश्रम चालू इथे केल्यापासून तुम्हाला एक एक वाक्य बोलत होतो मी की आपल्याला मनोरुग्णाचा आश्रम सुरू करायचा आहे, मनोरुग्णाचा आश्रम सुरू करायचा आहे. आणि आश्रम सुरू केल्यानंतर जागेच्या भाड्यात बऱ्याच अडचणी आल्या. जागेच्या भाड्यात स्वतःची जागा घेण्यासाठी खूप प्रयत्न केला. आपल्या आश्रममध्ये बरेच अशी व्यक्ती आली. सुरुवातीच्या काळात एक जालन्याचे आजोबा होते, त्यांनी सुद्धा आश्रममध्ये आले. त्यांचं मुलाचा आणि त्यांचा काहीतरी वाद होता, मी तुम्हाला आश्रमला जागा घेऊन देतो, अमकं तमकं, माझं आश्रमला नाव द्या, बऱ्याच अशा गोष्टी झाल्या. पण त्यांचा आणि त्यांच्या मुलाचा वाद मिटल्यानंतर ते निघून गेले. तर फक्त स्वतःच्या स्वार्थापोटी आपला आणि आपल्या सोशल मीडियाचा वापर करून घेण्याचा बऱ्याच जणांनी प्रयत्न केला, त्याच्याबद्दल मी सध्या बोलणार नाही. पण अशा प्रकारे आपल्याला खोटी आश्वासनं बरेच जणांनी दिलेली आहेत. तर त्या खोट्या आश्वासनाला मी बळी पडत गेलो आणि ती खोट्या आश्वासनामुळं तुम्ही सुद्धा गैरसमज करून घेत गेला की तुम्ही ह्या माणसांचं संगोपन करता, ते माणसं तुम्हाला काहीतरी देतील. तर हा आज एक तुम्हाला वाक्य सांगतो की आपल्या आश्रममध्ये राहणारा एकही व्यक्तीपासून आपल्याला एक रुपयाचा फायदा नाही आहे.
आपल्या आश्रममध्ये जेवढे सदस्य राहतात आत्तापर्यंत एकही सदस्याचा एक रुपयाचा फायदा आपल्याला झाला नाहीये. म्हणजे बरेच आता मांडके असतील किंवा दशरथ असेल तर यांच्या घराचा पत्ता आहे, पण यांच्या घरचे यांना सांभाळायला नाहीत, तयार नाहीत. आणि सांभाळायचं जरी म्हटलं तर हे लोक त्या घरात राहत नाहीयेत. तर अशा सिच्युएशन बघून आपण ह्या लोकांना सांभाळतो. आता दशरथची घरचा पत्ता आपल्याकडे लागला आहे, पण त्याच्या आईबापाची त्याला सांभाळायची ऐपत नाहीये आणि त्याचं हॉस्पिटल बी करायची ऐपत नाहीये, त्याचा मेडिकल इश्यू आहे. तर ज्याला आधाराची गरज आहे त्याला आपण आधार देतो. मग ते मनोरुग्ण असो, अंध असो, अपंग असो, मतिमंद असो. याच्यामध्ये आपल्याकडे एक अंध व्यक्ती आहे, बरेच असे अपंग व्यक्ती आहेत. तर आपल्या आश्रममध्ये असा एक व्यक्ती नाही की तो पूर्ण कॅटेगरीचा आहे. आपल्याकडे अंध माणसं सुद्धा आहेत, अपंग सुद्धा आहेत, मतिमंद सुद्धा आहेत, मूकबधीर सुद्धा आहेत, मनोरुग्ण सुद्धा आहेत. तर एवढं प्रामाणिक काम करत असताना जर आपल्या कामावरला यशच मिळत नसेल आणि पंढरपूर सारख्या तीर्थक्षेत्रात मी समाजकार्य करतो आणि आपल्या कार्याला ह्या तालुक्यात किंमतच नसेल तर हे कार्य या तालुक्यात करणं कितपत योग्य आहे? पंढरपूर तालुक्यातील समाजकार्य व आश्रम आपण थांबवतोय किंवा बंद करतोय हे फक्त एवढंच कारणामुळं तर ह्या तालुक्यात, ह्या जिल्ह्यात आपल्या कामाची किंमत शून्य आहे. त्यामुळं Solapur जिल्हा आणि पंढरपूर तालुका सोडून आपण आपला आश्रम बाहेरच्या जिल्ह्यात बनवायचा निर्णय घेतलेला आहे. तर हा निर्णय माझा एकट्याचा नसणार आहे, हा निर्णय आपण सगळ्याचा असणार आहे. पन्नास टक्के निर्णय माझा आहे, पन्नास टक्के निर्णय तुमचा आहे. आणि आता पन्नास टक्के निर्णय मी तर घेतलेला आहे, कारण माझ्याकडे मित्रांनो पर्याय उरला नाही. कारण जा पुढं आम्ही तुझ्या पाठीशी आहोत म्हणणारे बरंच आहेत, पण चल पुढं आम्ही तुला सोबत येतो असे म्हणणारे कोण नाही. जा पुढं म्हणणारे बरंच आहेत, पुढं जाऊन तो जाळात जातोय, अग्नीत जातोय का एखाद्या दरीत जाऊन कोसळतोय याच्याशी कोणाला देणं घेणं नाही. बरेच असे अनुभव घेतले, आम्ही तुमच्या सोबत आहोत. एवढे मी आश्रम सुद्धा सुरू करताना, संस्था रजिस्टर करताना माझ्यासोबत आम्ही दहा लोक होतो, पण आश्रमची जबाबदारी पडल्यानंतर, पैशाची जबाबदारी पडल्यानंतर आमचे सर्व सदस्य फुटून गेले आणि हे समाजकार्य मी एकटाच करतोय. का करतोय की माझी एक प्रामाणिक इच्छा आहे, त्यामुळे मी हे समाजकार्य करतोय. मग आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की तुम्ही एवढं का करताय, त्रास होतोय तर सोडून द्या. तर सोडून कसं द्यायचं त्याचं बी आज तुम्हाला सांगतो की मी सोडून का देऊ शकत नाही. तर मित्रांनो, लॉकडाऊनच्या कालावधीमधला हा विषय आहे. आज हा विषय मी तुम्हाला सांगूनच टाकतो. मी मेडिकलमध्ये जॉबला होतो, मेडिकल क्षेत्रात कामाला होतो. मला मुभा होती आयडेंटिटी घालून गोळ्या नेऊन देणे, गोळ्या आणणे, होलसेलमधनं मेडिकलमधनं जाऊन गोळ्या आणणे. तर ही मुभा मला होती.
तर पंढरपूर कॉलेज चौक या ठिकाणी मला गोळ्या आणायला जाताना एक मनोरुग्ण दिसायचा. मग मेडिकल मी सकाळी उघडल्यानंतर ऑर्डरची बुक घ्यायचो आणि ऑर्डर आणायला बाहेर जायचो. कॉलेज चौकात वीस बावी या ठिकाणी होलसेल मेडिकल होतं. मग तिथं गेल्यानंतर मला रोज एक मनोरुग्ण दिसायचं. तो रोज असं मी जाताना बैल मी बघत जायचो त्याला की असं का बसतोय, तर तो मनोरुग्ण होता, जटा वाढलेला होता आणि तो जेवण मागायचा असं मला हात करायचा. मग एक दिवशी मी ठरवलं की याला आपण ज्यावेळेस वरच्या भागात जातो गोळ्या औषध द्यायला आणायला, तर आपण जाता जाता याला जेवण आणि पाण्याची बाटली देऊ. असा हा प्रवास माझा चालू राहिला. जवळजवळ कडक लॉकडाऊन वाढत गेला. तर माझा नियमित प्रवास असं रोज सकाळी संध्याकाळी त्याला डबा नेऊन देणे, पाणी बाटली नेऊन देणे. पण त्या एक दिवस असं झालं की कोणीतरी मला त्या ठिकाणी बघितलं की अरे हा मेडिकलवाला हा सलमान भाई आपल्या या ठिकाणी राहतोय आणि हे येड्या माणसाला जेवण वाटत फिरतोय, ह्याच्यामुळं कोरोना आपल्या भागात यायची शक्यता आहे, तर याला टेस्टिंग करा, सात दिवस क्वारंटाईन करा, आठव्या दिवशी याची कोविडची टेस्ट करा, मग याला सोडा. असे काय जाणून बुजून काही लोकांनी केलं. माझं मेडिकल किंवा मी जिथं कामाला आहे ते मेडिकलसुद्धा सात दिवस बंद ठेवण्यात आलं. तर मित्रांनो सात दिवस क्वारंटाईन केलं, आठव्या दिवशी माझा कोरोना टेस्ट करण्यात आला आणि आठव्या दिवशी मी निगेटिव्ह आल्यानंतर मला सोडून दिलं. मग आठव्या दिवशी मी नियमितप्रमाणे मेडिकल वगैरे स्वच्छ केलं आणि नियमितप्रमाणे जे माल संपलेले ते माल आणायला होलसेलला गेलो. तर नेहमीप्रमाणे डबा वगैरे घेतला, पाण्याची बाटली घेतली, निघालो. तर त्या कॉलेज चौकात पुन्हा एकदा जाऊन उभारलो आणि ज्या मनोरुग्णाला मी जेवण देत होतो त्या मनोरुग्णाच्या जवळ असं मास्क वगैरे लावून लांब जाऊन थांबलो. अहो दादा उठा म्हटलं, तुम्हाला मी जेवण आणले. एवढा शब्द ऐकता क्षणी तो माणूस एकदम झटपटून उठला आणि उभा असं अंग वर उचलण्याचा प्रयत्न केला, माझ्याकडे असं वर बघितला, एक छान अशी स्माईल दिली आणि पूर्ण अंग असं मागं टाकून दिलं. मागं टाकून दिलं. त्यावेळेस आपण एकशे आठला सुद्धा फोन केला, तारीख मला कन्फर्म आठवत नाही, एकशे आठला फोन केला आणि बोलवलं तर डॉक्टरांनी वगैरे बघितलं आणि ते गेलेला होता, पोट वगैरे काय हलत नव्हतं. तर दोन तीन दिवस मी थोडं डिप्रेशनमध्ये गेलो की जीव सोडायला लागलेला माणूस माझ्याकडे बघून हसला म्हणजे काय याचा अर्थ होता. मी ब्राह्मणाकडे गेलो, मौलवीकडे गेलो, ज्योतिषकडे गेलो, जे लोक बघतात त्यांच्याकडे गेलो आणि माझा हा प्रश्न मांडला की दादा असं असं मी एक माणसाला जेवण देत होतो आणि जेवण देता देता मला काय कारणास्तव तिथं जायला जमलं नाही, पण मी ज्या दिवशी जमलं त्या दिवशी गेल्यानंतर त्या माणसानं मला बघून जीव सोडला, याचा मी अर्थ काय घ्यायचा. तर मित्रांनो बाय चान्स त्या सगळ्यांची उत्तरं एकच आली की त्याचं असं म्हणणं होतं, जेवणा वाचून, पाण्या वाचून, अन्न वाचून रोडच्या कडेला बेवारस अवस्थेत, मनोरुग्ण अवस्थेत माझा मृत्यू झालाय, इथून पुढं कुणाचा मृत्यू होऊ नये याच्यासाठी तू काहीतरी प्रयत्न कर, असं त्याचं म्हणणं होतं. असं त्या चौघांनी मला एकदम सांगितलं. तर मी त्याच दिवशी ठरवलं की आपलं जे आयुष्य असेल ते समाजकार्यासाठी असेल आणि जे काय पूर्ण मेडिकल वगैरे भाचा बघतोय किंवा आमचे सदस्य बघतात, मी पूर्ण त्यातनं बाहेर पडलो. सुरुवातीला मी लोकांची दाढी कटिंग करायचो, स्वच्छ करायचो, जेवणाची सोय करून द्यायचो. जसं होईल तसं शक्य दुसऱ्या आश्रममध्ये नेऊन सोडायचं. पण परत परत आपण आपलं स्वतःचा आश्रम सुरू केलं आणि स्वतःचा आश्रम सुरू केल्यानंतर अडचण काय असते हे समजलं. कारण ज्या ठिकाणी मी मनोर माणसं नेऊन सोडायचो ते लोक म्हणले की मनोरुग्ण माणसं आणून देऊ नका, मग त्यामुळं मनोरुग्ण माणसं मी स्वतः सांभाळायची ठरवले. आणि आज तुम्ही हा सर्व एक वर्षाचा प्रवास तुम्ही माझ्यासोबत दररोज लाईव्हच्या माध्यमातून बघताय. तर आज आपल्याला अशी अडचण येऊन आपल्यासमोर उभी राहिलेली आहे. ह्या ठिकाणीचं तर आश्रम आपल्याला बंद करावा लागणार आहे. तर माझी इच्छा होती की ह्या ठिकाणचा आश्रम बंद करण्यापूर्वी आपल्या स्वतःच्या जागेत कुठं तर आश्रम उभा व्हावं, पण आपल्या स्वतःच्या जागेत आश्रम उभा होईल असं मला वाटत नाही. पंढरपूर तालुक्यात किंवा Solapur जिल्ह्यात होईल असं मला वाटत नाही. कारण आपल्या तालुक्यात, पंढरपूर तालुक्यात आणि पंढरपूर Solapur जिल्ह्यात, पंढरपूर तालुका धरून चालू एक कोट वीस लाख रुपये एकर रेट चालू आहे. गुंठ्याचा भाव आठ लाख, नऊ लाख, दहा लाख चालू आहे. कशी आपण जागा खरेदी करायची मला सांगा, आणि जागा खरेदी करत असताना एवढे पैसे आणायचे कुठून ते सांगा. तर माझा जो पन्नास टक्के निर्णय आहे ते मी तुमच्यासमोर मांडलेला आहे की आपल्याला पंढरपूर तालुक्यात किंवा Solapur जिल्ह्यात जर जागा महाग भेटत असेल तर आपण पंढरपूर तालुका व Solapur जिल्हा सोडूया आणि दुसऱ्या कुठल्या तर जिल्ह्यात जाऊन आश्रम सुरू करूया. मला मुंबईतनं पण एक ऑफर आलेली आहे आणि आळंदीतनं सुद्धा एक ऑफर आलेली आहे. जागा देतो, सगळं फ्रीमध्ये देतो, पण तुम्ही ह्या ठिकाणी येऊन काम करा. तुमची जास्त गरज आमच्या ह्या भागात आहे, तुमची तुम्ही इकडे येऊन आमच्याकडे काम करा. तर मी ह्या विषयावरती थोडं विचार करतोय आणि पंढरपुरातला आश्रम म्हणजे गादेगाव जे आश्रम आहे ते पूर्णपणे बंद करून दुसऱ्या कुठल्या तर जिल्ह्यामध्ये हे आश्रम न्यायचा मी निर्णय घेतलेला आहे. हा माझा पन्नास टक्के निर्णय आहे आणि हा पन्नास टक्के निर्णय तुमचा असेल. मला फोन करा, Helpline नंबर मी तुम्हाला देतोय, किंवा कमेंट करा किंवा मला सांगा की हा जो माझा निर्णय आहे ती योग्य आहे का. कारण एवढी मोठी आर्थिक अडचण मी एकटा पेलू शकत नाही मित्रांनो, कारण आपलं काय आपण खूप मोठे माणूस नाही, उद्योगपती नाही. यातले बरेच जण म्हणतात तुम्ही नगरपालिका, ग्रामपंचायत किंवा आमदार खासदार यांना भेटून शासकीय मदत का घेत नाही. मी प्रत्येक व्यक्तीला जाऊन भेटलेलो आहे. महा पंढरपूर नगरपालिका असेल, सगळ्या लोकांना मी जाऊन भेटलेलो आहे. पण आपण ज्या कॅटेगरीतली माणसं सांभाळतो मनोरुग्ण, यासाठी कोणीच आश्रमला जागा द्यायला तयार नाही. आपण हे बी ठरवलं की चला आपण लोन काढू आणि आश्रमला जागा विकत घेऊ, कारण यूट्यूबच्या पेमेंटला आपण हप्ते भरत राहू. पण मित्रांनो, हे अशक्य गोष्ट आहे. का अशक्य गोष्ट आहे की एवढं आपल्याकडे आर्थिक बजेट नाही आहे.
मला वाटलेलं पंधरा वीस लाखपर्यंत आश्रमला जागा मिळेल, वीस वीस लाख रुपयेपर्यंत आश्रमला जागा मिळेल, पर्सनल लोन करून आपण काहीतरी करू आणि यूट्यूबच्या पेमेंटमधनं ते लोन फेडत राहू. पण हे सगळं मित्रांनो अशक्य आहे. त्यामुळं मी Solapur जिल्हा व पंढरपूर तालुका सोडायचा निर्णय घेतलेला आहे आणि तुमची व विठुरायाची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो. कारण आपण पंढरपूर तालुक्यातलं व आपलं Solapur जिल्ह्यातील पंढरपूर तालुक्यात जे Anathashram आहे ते आपण बंद करून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जायचा निर्णय घेतलेला आहे. ह्या निर्णयाबद्दल तुम्ही तुमची माहिती, तुमचं मत नक्कीच कळवा. तर एवढंच सांगतो या व्हिडिओमध्ये, एवढंच बोलतो. भावनेच्या भरात काय चुकीचा शब्द गेला असेल तर दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो मित्रांनो. आणि विठुरायाची माफी मागतो की देवा तुझं पंढरपूर, तुझी पंढरी नगरी सोडायची आमच्यावर वेळ आली, कारण ह्या नगरीमध्ये आम्हाला समजून घेणार कोण नाही. तू एकटाच आम्हाला समजून घेतो, पण या ठिकाणी आम्हाला समजून कोण घेत नाही. त्यामुळं आम्ही हे पंढरपूर तालुका, Solapur जिल्हा सोडण्याचा निर्णय घेतला आहे आणि दुसऱ्या जिल्ह्यात आम्ही आमचं आश्रम सुरू करायचा निर्णय घेतला आहे. हा पन्नास टक्के निर्णय आमचा आहे, पन्नास टक्के निर्णय जनतेचा आहे आणि देवा बाकीचा निर्णय तुझ्यावर ठेवतो. मित्रांनो, काय चुकीचं बोललो असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. जय हिंद, जय Maharashtra व मानाचा रामकृष्ण हरी.